तर गुड मॉर्निंग, म्हणजे बराच वेळ झाला तसं तर. तर इथं चालू आहे माझे सकाळचे कामं, म्हणजे स्वयंपाक चालू आहे. माझ्या बोटाला इतकं लागलं होतं, निघाच्या टाईमला नागपूरलाच लागलं होतं. तर ताईनी मला कणिक भिजवून दिली आणि भरपूर जणं असतात घरात, त्यामुळे मग ताईनी भाजी वगैरे सगळं केली होती. फक्त मी नॉनव्हेज खात नाही म्हणून माझ्यासाठी मग मी म्हटलं वरणाची डाळ त्यांनी लावून दिली होती, तर मी माझ्यासाठी दाल तडकाच केला, कारण का मला मसाल्याची भाजी कालच खाल्ली होती, त्याच्यामुळे म्हटलं आज नको. आणि इकडे पटापट पोळ्या करत आहे ताई, वाढणं करत आहे तिकडे सगळ्यांचे, मी इकडे पोळ्या करत आहे. तर माझ्या आता फायनली पोळ्या झाल्या आहे आणि ताई तिकडे वाढणं करता. आई, बाबा आणि भाऊ हे सगळे बसले आहे जेवायला. ते जे आई बाबा दिसत असेल तुम्हाला काल माझ्या व्हिडिओमध्ये, ते माझ्या मोठ्या ताई आहेत, म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांचे आई बाबा आहे. आणि खूप मस्त स्वभावानं आहे, म्हणजे मा मा असं नाही का ते त्यांचे आईवडील आहे म्हणून त्यांच्याशीच त्यांचे बॉन्डिंग चांगलं असते, ते बिलकुल नाही. सगळ्यांची त्यांचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे आणि खूप मस्त वाटत होतं. कारण का आता कसं आई नाही बाबा नाही आहे, म्हणजे माझे सासू सासरे दोघं पण नाही आहे, तर त्यामुळे घरातनं असं कोणी आलं तर खूप मस्त वाटतं. आपण जेव्हा सासरे जातो तर असं जर असलं कोणी आपल्यापेक्षा मोठे, आपल्या आईवडिलाच्या स्थानी असणारे, तर खूप चांगलं वाटतं गेलं म्हणजे बोलणं आणि काही चार गोष्टी चांगल्या सांगतात आपल्याला, आपण पण चार गोष्टी ऐकतो, आपल्याशी बोलणं होतं, तर खूप चांगलं वाटतं. आणि यावेळेस आईबाबा असल्यामुळं खूप चांगलं वाटत होतं. आणि आईची तब्येत थोडी बरी नाही आहे, त्याच्यामुळं मग आईला म्हटलं चला नागपूरला सोबत, तर आई म्हणाल्या नको, कारण का त्यांचं ना शुगर असल्यामुळे त्यांना थोडंसं खाण्याचं सगळं टाईमवर मेंटेन ठेवावं लागतं. आणि बाबांना पण शुगर आहे, दोघांना पण शुगर आहे, त्यामुळे त्यांची तब्येत हे थोडी जपावे लागते त्यांना, जसं दगदग सहन नाही होत. आणि गावामध्ये कसं थोडंसं मोकळं वातावरण राहते, फ्रेश वातावरण राहते, तिथं चांगलं वाटते. तसे बाबा येत नाही, पण आता कसं घरात गमत पण नाही, म्हणून त्यानिमित्त थोडेसे 2 दिवस आलं तर चांगलं वाटते. मुलीला पण, कोणच्या पण मुलीला आपले आईवडील 2-4 दिवस आपल्या घरी राहिले तर फार चांगलं वाटते, नाही का? कोणाचे
आमचे जेवणं झाले, आता वाजले 5 आणि निघायचा टाईम झाला आहे. ताई, भाजी कशाची?
गावरान चिकन.
आणि आता चिकनची भाजी पोरांसाठी डब्यावर नेली, घरी गेल्यावर पोरांसाठी टिफिन. आम्हाला लागते इथून 5 घंटे जायला. आता भाजी फक्त चांगली राहिली पाहिजे, राहतेच गाडीत AC राहते तर थोडं थंड राहते भाजी. तर आता ताई करू इकडे भाजी पॅक मस्त. तर हे बघा, पोरांसाठी भाजी केली ताईनं मस्त. संध्याकाळी गेल्यावर फक्त पोळ्या करायचं काम आहे मला. भाजी तर रेडीच झाली पोरांसाठी, खूप आवडते पोरांना गावातलं आहे ना ते, गावातलं चिकन खूप आवडते. इकडे चालू आहे आपलं चिकन पॅक करणं. त्याआधी झालं आहे इकडे चहा करणं.
आणि इकडे आपलं घेतलं आहे पार्सल. हे पार्सल घेतलं आहे आपलं खाण्याचं, शेवळ्या, चटणी, लिंबू. गौरी, गौरी लिंबू घे, लिंबू तोडतो, कढीपत्ता पण नेतो. आणि हे आपलं खंडू चक्का, याची पानं न्यायचे आहे सोबत. एका जणाला पाहिजे होते, जसं तुम्हाला माहीत आहे हे खूप गुणकारी पान आहे म्हणून. तर चला आता ह्याचे पानं घ्यायचे सोबत आणि निंबू. ताई निंबू आहे ना तिकडे ताजेवाले? लिंबू खूप मस्त आहे, लटलट लिंबू लागले आहे. इकडे चालू आहे टिफिनची तयारी आपल्या. ताईनं मस्त चटणी दिली आहे करून, शेंगदाणा, कढीपत्ता सगळं याची त्याची चटणी आहे केलेली. शेवड्या मी जास्त नेत नाही फ्लॅटमध्ये, गरमीच्यानं खूप खराब होते म्हणून. तर चला आता सगळं पार्सल झालं रेडी आहे. आमची तयारी आता गावाला निघायची आमच्या नागपूरले. गौरीबाई गावाला गेल्या होत्या, आज आल्या आहे ना गौरी? आज आली गौरी. दिसत नाही, बरेच जण म्हणते ब्लॉगमध्ये गौरी नाही दिसून राहिली उन्हाळ्याच्या ब्लॉगमध्ये. घरीच नव्हती गौरी, आता गावावरून आली. तर आता चाललो आम्ही नागपूरला. आमचे सगळं सामान झालं पॅक. आमच्यासोबत अजून एक मेंबर येऊन राहिला, तो म्हणजे गौरव. प्रॉपर धनदचे सारे माणसं आम्ही नागपूरला प्रॉपर स्थायी करून राहिलो आहे ना गौरी? त्याच्या रहिवासी. आता फक्त गौरी राहिली इथं, बाकी सगळे नागपूरले स्थलांतर झाले, आता फक्त गौरी राहिली. चल आई, हे आमची आई वरणी आहे, शांत झाली. हां,
निघाच्या टाईमला जो रेग्युलर प्रोग्राम असतो आपल्या सगळ्यांच्या पाया लागणं, तर बस. आणि हे आहे बाबा, खूप भारी स्वभाव आहे, खूप मस्त आहे. कधी ना कधी मी तुमच्याशी यांच्याशी पर्सनल बोलेन आणि बोलायला बसलं तर बाबाशी दिवस कमी पडतो, एवढे छान चर्चा करतात, बोलतात. आणि आमच्यासोबत येत आहे गौरव आता फायनली नागपूरला. त्याच्यासाठी जॉब बघितला आणि जाता येताना सगळे भेटत होते गावाला निघायच्या टाईमला, त्याच्यामुळे आम्हाला बराच वेळ झाला. निघालो आम्ही 6:30 वाजता आणि गावातून निघायला अर्धा घंटा लागला, कारण का कोणी दिसलं का रस्त्यात बोलत राहतं, त्याच्यामुळं मग वेळ होत राहतो. तर आम्हाला तर आज होणार आहे संध्याकाळच जायला. तर
फायनली आम्ही आलो घरी. आता वाजले रात्रीचे 10:30, 10:30 नाही 11 वाजले आहे ना रे?
11:30 होत आहे.
आणि भाजी मग आणली ती सोबतच, पोळ्या पण. तर आता सगळे हातपाय धुतले, आता सगळे जेवायला बसले. आता वाजले रात्रीचे 11, आता सगळे जेवण करते. कशी झाली रे बेटा भाजी? मस्त झाली. आज मोठ्या आईनं भाजी करून पाठवली पोरांसाठी. गौऱ्या आला सोबत, रडत होता तो आज येताना, कारण का एवढे वर्ष तिथं राहिला आहे तो आणि इथं जॉबच्या निमित्त आला, त्याच्यामुळं एवढा मोठा पोरगा पण घरून निघताना सुद्धा रडत होता. म्हणजे समोर नाही रडला आई बाबा समोर त्याच्या, पण मोठा भाऊ इथेच माझ्याकडे होता 10 वर्षापासून, 10 वर्ष झाले. आता हा पण आला इथे.
जॉबच्या निमित्तानं. तर दोघं भाऊ असले म्हणजे व्यवस्थित राहतात, पण कितीही म्हटलं तर गाव म्हटलं गाव राहते. आणि इथे जॉबच्या च्याने आला तो, तर थोडासा त्याला भरून आलं, रडत होता गाडीत बसल्यावर, मलाच कसं तरी वाटत होतं, म्हणून मूड चेंज केला आम्ही थोडासा. तर आता सगळे छान मस्त एकत्र जेवायला बसले. तर होतं असं कधी कधी, सवय नसते आपल्याला, वातावरणात ॲडजस्ट व्हायला वेळ लागते. मग मी त्याला म्हटलंसुद्धा की मुलीचं बघ बरं कसं राहते आयुष्य, आईवडिलाकडे लहानाची मोठी होते आणि लग्न झाल्यानंतर एकदम अनोळखी घरात जाते, तिथे कशी ती रुजते. बस असं समज का तुझे तसंच आहे, तुला सार केलं घरून, आता तुला इथं ॲडजस्ट व्हायचं आहे. नॉर्मल झाला आता, मस्त आहे, ठीक आहे. आता सगळे मुलं छान मस्त एकत्र जेवायला बसले, आता मस्त वाटत आहे. आता घरात आल्यावर आता उद्यापासून माझे कामं चालू आणि बऱ्याचशा साड्यांचं हे पण करायचं होतं मला. माल काही काही आलेला आहे जो इथूनच हे केलेला आहे मी, तो तुमच्याशी उद्या शेअर करेल. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते, कारण का सगळा कल्ला चालू आहे, सगळे मुलं एकत्र आले आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.